होता आणि तो ओ टी पी टाकून तुम्ही लॉग इन करून तुमचे सर्व अर्ज पाहू शकत होतात किंवा त्यामध्ये बदल करू शकत होतात किंवा नवीन अर्ज करू शकत होतात. परंतु आता यामध्ये महत्त्वपूर्ण असं अपडेट करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही युजर I D आणि पासवर्डने लॉग इन करू शकत नाही किंवा तुमच्या आधार नंबरनेही लॉग इन करू शकत नाही. तर बदल काय आहे, चला तर मग या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पोर्टलवर फार्मर लॉगिन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळतील. यामध्ये वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट असे दोनच ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. पाहू शकता, वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट हेच दोन पर्याय तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आता वैयक्तिक शेतकरी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं जात आहे शेतकरी I D प्रविष्ट करा. म्हणजे तुम्ही फार्मर I D जर काढलेला नसेल तर तुम्ही आता महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करू शकत नाहीत. आता ज्यांना ज्यांना शेतकरी I D माहीत नाही त्यांनी काय करायचं आहे, करा. तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्या आधार कार्डवर तुमचा एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्ही जर शेतकरी I D काढून घेतलेला असेल तर तुम्हाला शेतकरी I D display केला जाईल. तो शेतकरी I D copy करून घ्यायचा आहे किंवा नोट करून घ्यायचा आहे आणि तो I D इथे टाकून तुम्हाला ओ टी पी पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर शेतकरी I D काढत असताना जो काही तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकून तुम्ही इथं लॉग इन करू शकता. शेतकरी ओळखपत्र जर तुम्ही काढलेलं नसेल तर त्याची काढण्याची प्रोसिजर काय आहे तेही तुम्ही इथं पाहू शकता. पहा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D अनिवार्य करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप फार्मर I D तयार केलेला नाही त्यांनी कृपया आपल्या जवळच्या नागरी सुविधा केंद्र कॉमन सर्व्हिस सेंटर सी एस सीला भेट देऊन शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D बनवावा. भेटीच्या वेळी आपले आधार कार्ड आणि आधार क्रमांकाशी जोडलेला मोबाईल नंबर सोबत ठेवावा. महत्त्वाची बाब, आपली शेतजमीन ज्या गावामध्ये आहे त्या गावातील शेतजमिनीची माहिती संलग्न करणे आवश्यक आहे. तथापि इतर गावामध्ये प्रक्रिया करताना पहिल्या गावी तयार केलेला फार्मर I D क्रमांकच वापरला जाईल आणि इतर ठिकाणचीही जमीन त्याला जोडली जाईल. नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून कोणत्याही गावातील फार्मर I D संबंधित प्रक्रिया कोणत्याही गावातून करता येते. म्हणजे तुम्हाला अगोदर आता फार्मर I D card काढणं बंधनकारक आहे. ज्यांनी काढला नसेल त्यांनी त्यांनी जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन फार्मर I D card काढून घ्या किंवा सेल्फ तुम्ही फार्मर रजिस्ट्रेशन या पर्यायामधूनही तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत तुमचं फार्मर I D card काढू शकता. तुम्हाला फार्मर I D शिवाय महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करता येणार नाही. तर हा महत्त्वपूर्ण असा बदल करण्यात आलेला आहे. Farmer I D card compulsory करण्यात आलेला आहे. फार्मर I D card शिवाय आता तुम्ही लॉग इन करू शकत नाही. असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. video आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.